आम्ही काय म्हणतो, तुम्हाला निवेदन देऊ शकतो. तुम्ही जर म्हणाल का मंत्रालयातून तो मंजूर करून आणा, आम्ही कोण आणणार आहे मंत्रालयातून मंजूर करून आणणार आहे? तुम्ही वरपर्यंत पाठवा. तुम्ही सांगा का लोक आता पेटून उठले, आक्रमक झालेले आहे. आम्ही काहीतरी असं अभिनव आंदोलन करू का आता आमचा जीव गेला तरी आम्ही चिंता नाही करू, आम्ही उपोषणाला बसून जाऊ आम्ही. तुम्ही सांगा ना त्यांना, लोक कार्यालयावर येत आहे, आंदोलन करताय, तुम्ही वर कळवा. माझं असं म्हणणं आहे, मी कुठून का मंत्रालयात जाऊन मंजूर आणणार? मग तुम्ही यांना सांगा का याला आमदार बनवा, मी मंत्रालयातून मंजूर करून आणतो. सभागृहात जर समजा पहिल्या सेशन मध्ये जर समजा अधिवेशनात जर नाही मांडला तिथं, तर म्हणजे आता काय बोलू आता तुम्ही? माझं म्हणणं आहे साहेब, बघा आता आम्ही आज हे पहिला दिवस आमचं होतं, प्राथमिक स्वरूपात निवेदन देऊन तुम्हाला या विषयासाठी अवगत करा. याच्यानंतर काय आम्ही तर आमचा जीव जाऊ देणार नाही रस्त्याच्या मार्गाने, आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा करू. पण आता हा विषय तुम्ही सिरियस नोटवर घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की आता वेळ आली. आम्ही जर 8 दिवसात जर समजा याच्यावर काही नाही झालं ना, 101% आम्ही आंदोलन करू त्या ठिकाणी. तो अधिकार आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून दिलाय. संविधानिक मार्गाने, कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन करू, बाकायदा परवानगी टाकू आणि आम्ही आंदोलन करू. आम्ही हटणार नाही. आम्ही आमच्या मुलांचे, लोकांचे, सर्वसामान्यांचे जीव जाऊ देणार नाही. ज्यांच्याकडे 40 लाखाच्या गाड्या आहेत त्यांना आतमध्ये धक्का लागत नाही सस्पेन्शनचा. आमच्याकडे छोट्या छोट्या बारक्या बारक्या त्या सगळ्या स्प्लेंडर आणि कोणी ऑटोन जातं, सर्वसामान्य माणूस याचा वापर करतोय.
जाणीव झाली, बदल हवा. किरण ठाकरे पर्याय नवा.